मित्रांनो, आत्ता शर्यत क्षेत्रात वेगवान बैलापैकी एक बैल घोटचा सर्जा अपेक्षित प्रमाणे यश मिळवलं आणि आत्ता दोन टॉपची बैलं पळणारी ते एकत्र येऊन ह्या मोठ्या मैदानात यश मिळवलं. घोटच्या सर्जाची पूर्ण टीम आहे. कसं पैऱ्याचं नियोजन कुणी केलेलं?
पायऱ्याचं नियोजन जगदीश बबलू चाचा आणि आम्ही म्हटलं आमचं बोलणं चालू होतं एक 10-12 दिवस अगोदरच.
हम्म. हम्म, हम्म,
जेव्हा हे बॅनर पडलं तेव्हा ते नियोजन झालं होतं.
हम्म. बरं. आणि चिमण्या आणि ही गाडी कधीच पळाली नव्हती आणि दोघांची पळण्याची पद्धत वेगळी आहे, तरी पैरा करण्यात म्हणजे महत्त्वाची कुणाची भूमिका होते?
महत्त्वाची भूमिका म्हणजे दोन्ही बैल तसे डावे खांद्याचेच आहेत, त्यामुळं पण बिनजोडमध्ये 2-4 फेऱ्या सर्जा उजवीनं पळाला आणि कधीच 2 फेऱ्या सर्जाला उजवीनं टाकलेच नव्हते एका दिवसामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म,
परंतु एक बोलले का जगदीश बबलूचे आमचं बोलणं झालं का सर्जाला उजवीनं आणू, जर वेळ आलीच तर आपण चिमण्याला डावीनं उजवीनं आणू.
हम्म. म्हणजे हा प्रयोगच केला आज आपण, म्हणजे जुगार लावला तर.
प्रयोगच केला, प्रयोगच केला, पण ते सक्सेस झाला आणि एक नंबर केला गाडीने.
आता कसं घोटच्या सर्जाचं वैशिष्ट्य, तो बिनजोडला बी पळतोय, इथंही पळतोय आणि त्यामध्ये ट्रॅव्हलिंग खूप होते, कारण त्या दिवशी पळाला आणि लगेच इकडं आला, तर त्या ट्रॅव्हलिंगचा काय त्याला परिणाम होतोय का? कारण ट्रॅव्हलिंग खूप होते वासराला.
ट्रॅव्हलिंगमध्ये आता ती सवयीचा परिणाम झाला आहे आणि जरी असलं आज जरी म्हणजे आलं तर आम्ही लगेच काय डिसिजन घेत नाही. एक 4-5 दिवसानंतर जेव्हा आम्हाला वाटतं बैल फ्रेश आहे तेव्हाच तो बैल आम्ही काढतो.
बर. सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागून लागलं ही तर मैदानात तुम्ही घेतलेत विजेचे, पण पेडगावच्या मैदानात तयारी चालू असणार, सगळ्या गोष्टी चालू आहेत.
तयारी 100% चालू आहे आणि नियोजन पण झालेलं आहे.
हां हां हां. नियोजन झालेलं आहे. <laughs> जाऊ दे, आपण त्यावेळेस विचारू. पण बहुतांश प्रेक्षकांचं असं म्हणणं आलेलं आहे की घोटचा सर्जाचं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्यात तोडीस तोडीस बैल असला म्हणजे गाडी लय पळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता तुम्हाला एक नवीन शोध लागलेला आहे की हा म्हणजे उजवीनं बी पळतोय.
म्हणजे आज एक खरं झालं का तिन्ही फेरं उजवीनं बैल काढू शकतो एवढ्या दिवस हे पहिल्यांदाच.
हां, हे पहिल्यांदाच तुम्हाला सापडलं.
म्हणजे याच्या अगोदर आम्ही रिस्क घेतलीच नाही का तिन्ही फेऱ्या मगून सर्जा काढेल मगून, कारण का खाली उडी फसवायचा, पण आज त्याने तिन्ही फेरं काढले चांगले.
हम्म. हम्म. बरं, आता पेडगावच्या मैदानापर इथंच असणार आहे का परत बिनजोडला जाणार?
नाही नाही, बैल आता दिवाळी शो मुंबई नाही जाणार, इथंच राहणार ते,
बरं. तर जास्त काय विचारत नाही, सबंध महाराष्ट्राला माहिती आहे की सर्वाधिक वेगवान आत्ताच्या घडीला वेगवान बैलापैकी कुठला बैल असेल तर घोटचा सर्जा, आणि आता इथंच राहणार आहे.
इथंच राहणार बैल.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर गड आणली जाकीरने, सिमी आणली बबलू चाच्याने, डबल फायनल आणली जाकीरने.
हां हां
जाकीर बोलते माझी इच्छा आहे मला गाडी आणायची आहे. बबलू चाचा बोला, बबलू चाच्याने मन मोठं केलं आणि जाकीरला बसवलं.
हां, चालेल चालेल, शुभेच्छा. आत्ता दुसरा आहे ना?
हो, चौसं झालं आता बैल.
चौथा झाला.
हो, चौसं झालं.
तर बघा मित्रांनो, घोटचा सर्जा, सर्जाबरोबर तेवढ्याच ताकदीनं पळाला चिमण्या. चिमण्याला काय काय गोष्टी विचारूया.
आता सलग मैदानात पारितोषिक घेणारा बैल म्हणून चिमण्याची ओळख होते. तर चिमण्याची पूर्ण टीम आहे. नियोजन कसं झालं सांगितलं. किती गुलाल झालेत आत्तापर्यंत सलग काय?
चिमण्याचे गुलाल आज 17 गुलाल आहे, एक नंबरचा.
हां, एक नंबर तर 17 एक नंबर.
हो. हो, 17 एक नंबर झाले.
आधीमध्ये काय काय वेळेस पराभव झाला असेल.
2 नंबर समजा त्याचे गुलाल झाले 6.
म्हणजे कंटिन्यू यश. मला सगळ्यात आज इंटरेस्टिंग वाटला तो सिमी, कारण तुम्हाला तुम्हीच सांगा का?
हो.
<laughs>
नाही, सेमीला म्हणजे चांगलीच स्पीड लागली होती गाडीला.
स्पीड नाही, अजून एक कारण, दोन्ही घरच्या
दोन्ही गाड्या आपल्या घरच्याच लागल्या.
आता थोडं आता त्याला नाविलाज म्हणजे ते त्याला कोणी काही करू शकत नाही बा.
गाड्या एक.
समजा एका गटात तर समजा सेमीत लागल्या तर आता ते पण थोडं थोडं नाराजगी होतीच बा, एका याच्यात लागल्या गाड्या सेमीमध्ये, त्या हिशोबाने.
एका गटात दोन्ही गाड्या लागल्या घरच्या.
बर, एका गटात एका सीमित लागल्या, पण जसं लोकांना अपेक्षित होतं त्या पद्धतीने ही गाडी बसली, घोटचा सर्जा आणि चिमण्या. पण काय झालं, दोन्हीही बैल तशी जास्त करून डावीनं पळलेली. मी आत्ता घोटच्या सर्जाबरोबर बी त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याबरोबर बी चर्चा केली, डावीनं पळणारी तर दोन्ही डावीची बैल पायऱ्याचं नियोजन सांगितलं त्यांनी, पण तुमची काय भूमिका होती त्यावेळेस?
हो. हो. म्हणजे जेव्हा आम्ही ते सर्जा बघितला होता पळताना, उजवीला सर्जा चांगलाच पळवतो, त्या हिशोबाने आम्ही नियोजन केलं होतं ते.
किती दिवस आहे इथं झालं कंटिन्यू?
आम्ही 3 तारखेला आलो होतो.
होय, इकडंच.
होय, इकडंच 3 तारखेपासून इथंच होतो. 2-3 दिवसच थांबलो आता या चक्राला. आता घरी जाणार सणाला, एकदम सण म्हणजे जोरात होणार आहोत.
कधी सण आहे?
उद्या सकाळी.
उद्या.
हो.
मग आज संध्याकाळी जाणार?
हो, रात्री जाणार आम्ही.
पण सण तर आज तुमचा साजरा झाला पूर्ण, अगदी दिवाळी म्हणू आपण.
हा, लय म्हणजे लय रंग आला सणाला, एकदम आनंद झाला सगळ्यांनाच.
कारण गुलाल घेऊन जात आहे आणि एक मोठ्या मैदानाचा
लय मोठं गिफ्ट दिलं चिमण्याने आज आम्हाला.
बाकी बाकी बैलांचा कसं, सम्राट वगैरे बाकी बैलांचा काय विषय? कारण दिसला नाही सम्राट.
सम्राट थोडा आजारी आहे, त्याच्यामुळं नव्हता आणला, राजाच आणला होता.
पेडगावच्या मैदानात नियोजन झालंय का करायचे अजून?
नाही, चिमण्याचं करायचं आहे, राजाच झाल्यासारखंच आहे.
झाल्यासारखं. आत्ता काय विचार, आपण मैदानातच विचारूया. त्या मैदानात जाता जाता हा विजय कोणाला समर्पित कराल? मी विचारतो प्रश्न, पण अजून एकदा सांगा.
हे विजय म्हणजे आपले नाना आहे, परदीप नाना यांना समर्पित करणार.
त्यांच्याच आत्ता दावणीवरून आलाय ना बैल?
हो हो, त्यांच्याच तिथं.
चालेल. आणि ड्रायव्हर तर बंधूच होते तुमचे.
हा, भाऊच होते.
तर बघा मित्रांनो, सलग विजेते पद घेणारा, सलग गुलाल घेणारा बैल म्हणून चिमण्याकडं पाहिलं जातं आणि पुन्हा एकदा त्यानं त्या विजेते पदात एक अजून एक अधिक ॲड अजून एक गुलाल केलेला आहे चिमण्यानं. हा जे अमरापूरचं मैदान झालं MM नानांच्या वाढदिवसानिमित्त, तर या मैदानात विजेते झाले चिमण्या आणि घोटचा सर्जा.